नाही नाही ये मंदार.
लगाना पड़ेगा,
नहीं चलेगा, नहीं, नहीं.
ऐसे ही रखने का.
करायची सुरू. नमस्कार, मी रमेश श्रीधर कीर, Maharashtra विधान परिषद दोन हजार चोवीस कोकण पदवीधर मतदारसंघ या निवडणुकीला महाविकास आघाडी करून उमेदवार म्हणून ही निवडणूक लढवतो आहे. या निमित्तानं मी आजची ही वार्ताहर परिषद आयोजित केली आहे. या निमित्ताने मी आपल्याशी काही एक ठळक तीन चार मुद्द्यांवर वार्तालाप करू इच्छितो.
पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोकण पदवीधर मतदारसंघ असं या मतदारसंघाचं नाव आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र कोकणातील पदवीधर सोडून अन्य सर्व गोष्टीत गेली बारा वर्ष जे विद्यमान आमदार आहेत ते कार्यरत आहेत. त्याच्यामुळे त्यांना कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार म्हणण्याऐवजी मी त्यांना फक्त आमदार म्हणून म्हणतो. खरं तर कोकणातील पदवीधरांचे हाल एका शब्दात सांगायचे तर शब्दातीत आहेत. याचं कारण प्रचंड मोठ्या प्रमाणात बेकारी आहे. घरोघरी पदवीधर नोकरीच्या आशेने बसलेले आहेत, पण त्याच्याकडे कोणाचंही लक्ष नाही आहे, पदवीधर मतदारसंघातल्या आमदारांचं सुद्धा. म्हणून प्रामुख्याने माझ्यासमोरचा पहिला जो विषय आहे तो या बेकार पदवीधरांसाठी शासकीय पातळीवर जिथे जिथे यांना संधी मिळणं शक्य असेल तिथे आग्रही भूमिका घेणं, प्रत्येक जिल्ह्यात जे प्रकल्प येऊ घातलेले आहेत त्या प्रकल्पांमध्ये या बेकार पदवीधरांसाठी स्थानिक पदवीधर म्हणून आग्रहाने त्यांचा कसा समावेश होईल यासाठी प्रयत्न करणं, हे दोन प्रामुख्याने महत्त्वाचे कार्यक्रम राबवण्याची आमची इच्छा आहे. त्यानंतर तिसरा जो आहे तो प्रत्येक जिल्ह्यात उद्योग केंद्र आहे शासनाचं. त्या उद्योग केंद्राच्या माध्यमातून नेमके किती पदवीधरांना दरवर्षी नोकरीच्या स्वरूपात संधी मिळते हे पाहणं, किंवा येत्या नजीकच्या काळात किती पदवीधरांना संधी मिळेल याची चौकशी करणं, त्यासाठी त्या संबंधित खात्याबरोबर संपर्क ठेवणं हे करणं देखील गरजेचं आहे. कारण गेल्या कित्येक वर्षात या केंद्रांना कुणी भेटी दिल्याचं माझ्या तरी ऐकिवात नाही. तिसरी गोष्ट जी सर्वात महत्त्वाची आहे ती म्हणजे आमच्या कोकणात रत्नागिरी सिंधुदुर्गला आम्ही आदरणीय विलासरावजी देशमुख मुख्यमंत्री असताना त्यांच्याकडून कोकण विभागीय परीक्षा मंडळाला मान्यता घेतली. त्यानंतर गेली तेरा वर्ष कोकण बोर्डाची मुलं संपूर्ण Maharashtra त पहिल्या क्रमांकाने हे बोर्ड येत आहे. पण दुर्दैवाने नमूद करावं असं वाटतं की तेरा वर्ष Maharashtra त कोकण बोर्ड पहिलं येऊनसुद्धा यू पी एस सी असेल, एम पी एस सी असेल किंवा इतर ज्या स्पर्धा परीक्षा असतील या सर्व परीक्षांमध्ये कोकणातील मुलांचं प्रमाण आहे ते दुर्दैवाने कमी दिसत आहे. हे का कमी आहे? तर या मुलांना या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्यांच्यासाठी मार्गदर्शन म्हणावं त्या प्रमाणात उपलब्ध नाही. मग अशा ज्या कोकणातल्या मोठ्या शैक्षणिक संस्था आहेत त्यांना हाताशी धरून त्यांच्याशी संपर्क साधून या मुलांसाठी, या स्पर्धा परीक्षांसाठी एक चांगला प्लॅटफॉर्म तयार करणं हे देखील या पदवीधर मतदारसंघातल्या आमदाराचं काम प्राधान्याने आहे असा माझा ठाम विश्वास आहे. आणि म्हणून ही गोष्टही करणं गरजेचं आहे. आज आपण स्पर्धा परीक्षांचे जे काय धिंडवडे चाललेले आहेत ते बघितलं की असं वाटतं की या मुलांना कोण वाली आहे की नाही, हे असंच चालू राहणार आहे का? आणि मग गरीब घरातली मुलं, त्यांचे आई-वडील परिश्रम करून पोटाला चिमटा काढून आपल्या मुलांना शिकवतात, स्पर्धा परीक्षांना पाठवतात आणि त्याच्यानंतर जे हे विदारक दृश्य आपल्याला दिसतं ते अतिशय दुःख देणारं आहे. म्हणून याविरुद्ध सातत्यानं आवाज उठवणं, विधान परिषदेतली जी आयुधं आहेत त्या आयुधाचा पूर्ण वापर या पदवीधरांसाठी करणं हे मला वाटतं आजची गरज आहे. यानंतर जुनी पेन्शन योजना, याला देखील आम्ही आग्रही भूमिका या विषयासाठी घेतलेली आहे. शिक्षकांचे जे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत तेही हाताळण्याची गरज आहे. कालच मला वाटतं जी एक शिक्षणा शिक्षण क्षेत्रातली शिक्षकांची जी मोठी संघटना आहे टी डी एफ, त्यांनी एक असं पत्रक काढलं आहे की कोकणातली जी पदवीधर मतदारसंघातली जी निवडणूक आहे त्याला त्यांनी तटस्थ राहण्याची भूमिका घेतली आहे आणि त्यांनी आपल्या सदस्यांना आवाहन केलं आहे की तुम्ही स्वतःच्या मनाने योग्य वाटेल त्या उमेदवाराला मतदान करा. खरं तर हे टी डी एफचं जे निवेदन आहे हे मला वाटतं खूप बोलकं आहे, कारण त्यांनी त्या निवेदनात म्हटलेलं आहे की शासनाकडे अनेक प्रश्न शिक्षण क्षेत्राचे प्रलंबित आहेत, शिक्षकांचे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. म्हणजे पी डी एफ हे मान्य करत आहे की हे शासन शिक्षकांसाठी कुठल्याही सकारात्मक बाबतीत काम करत नाही आहे. म्हणून माझी या निमित्ताने त्या पी डी एफच्या सर्व शिक्षकांना विनंती आहे की आम्हाला या दृष्टीने काम करायचं आहे तेव्हा आम्हाला निश्चित तुम्ही सहकार्य करावं. यानंतर शेवटचा जो माझा मुद्दा आहे जो अतिशय महत्त्वाचा आहे तो म्हणजे केंद्र सरकारने तीन चार वर्षापूर्वी लागू केलेली N E P, national education policy. या पॉलिसीवर कोकणातल्या सर्व शैक्षणिक संस्थांनी गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे असं मला वाटतं. याचं कारण मी गेली तीस वर्ष रत्नागिरी नव्हे तर कोकणातली एक मातब्बर संस्था रत्नागिरी एज्युकेशन सोसायटी, या सोसायटीशी मी संबंधित आहे. गेल्या तीस वर्षात मी या संस्थेत या संस्थेचा कार्याध्यक्ष, या संस्थेचा विश्वस्त मंडळाचा अध्यक्ष, या संस्थेचा कार्यकारिणीचा सदस्य अशा अनेक रूपात मी या संस्थेत कार्यरत राहिलेला आहे. त्यामुळे शिक्षण क्षेत्रातील प्रश्न, संस्थांचे संस्था पातळीवरचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे, पालकांचे आणि शिक्षकांचे प्रश्न याच्याशी मी निगडीत आहे. त्यामुळे मला याची जाणीव आहे आणि म्हणून मी अत्यंत जबाबदारीने विधान करतो आहे की एका बाजूला यू जी सी आहे, यू जी सी सर्व महाविद्यालयांच्या मागे लागले की तुम्ही स्वायत्तता घ्या, म्हणजे स्वायत्तता घ्यायची आणि स्वतः सरकारने यातून अंग काढून घ्यायचं असं हे एक वेगळंच धोरण आहे. म्हणजे एका बाजूला N E P, national education policy, आणि दुसऱ्या बाजूला यू जी सी. हे जर नीट बघितलं, याचा शांतपणाने नीट एकत्रित विचार केला तर असं दिसतं की कोकणातल्या ग्रामीण भागातल्या ज्या शैक्षणिक संस्था मोठ्या जिकिरीने संस्था शाळा चालवत आहेत त्या कालांतराने हळूहळू बंद करण्याशिवाय कोकणातल्या शैक्षणिक संस्थांना दुसरा मार्ग उरणार नाही. म्हणून या माध्यमातून कोकण पदवीधर मतदारसंघाच्या माध्यमातून या सर्व कोकणातल्या ज्या सर्व शैक्षणिक संस्था आहेत यांची एकत्रित यांना बोलवून यांच्यात हा अवेअरनेस निर्माण करून केंद्र सरकार किंवा राज्य सरकारची जी शैक्षणिक धोरणं कोकणातल्या शैक्षणिक धोर गोष्टींवर जे मुळावर येतील अशांना थांबवणं, त्यांच्यात आवश्यक ते बदल करायला भाग पाडणं ही देखील काळाची गरज आहे असं मला वाटतं. तर एकंदरीत या अशा सगळ्या महत्त्वाच्या गोष्टींसाठी आपण या मतदारसंघातून काम करावं. खेदाने नमूद करा असं वाटतं की कोकण पदवीधर मतदारसंघ असं जरी या मतदारसंघाचं नाव असलं तरी राजकीय सोय अशा दृष्टीने दुर्दैवाने हा मतदारसंघ वापरलेला आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. किमान पक्षी याच्या पुढे तरी कोकणातल्या तरुणांचा विचार करता यापुढे तरी हे पद हे राजकीय सोयीचं न राहता कोकणातल्या तरुणांसाठी, तरुणींसाठी, बेरोजगारांसाठी, त्यांना न्याय देण्यासाठी या पदाचा उपयोग व्हावा या दृष्टीने मी प्रयत्नशील आहे आणि तो माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. म्हणूनच मी सर्वांना हे आवाहन करणार आहे या माझ्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं की पहिल्यांदा कोकणातलाच माणूस कोकणातले शैक्षणिक प्रश्न घेऊन कोकणातल्या मुलांसाठी, कोक कोकणातल्या बेरोजगार तरुणांसाठी, पदवीधरांसाठी काम करू इच्छितो आहे, उभा राहू इच्छितो आहे तुमच्यासाठी. तेव्हा तुम्ही मला सव्वीस तारखेला जे मतदान होणार आहे तिथे मतपत्रिकेवर आपल्या पहिल्या पसंतीचं मत क्रमांक एकचं देऊन मला सर्वांनी जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं आणि या संबंधित प्रश्नांवर मनापासून काम करण्याचं आणि तुमच्या बाजून उभं राहण्याची संधी द्यावी असं मी आवाहन या निमित्ताने करतो आहे. धन्यवाद.
ज्या काही मराठी शाळा वगैरे बंद पडलेल्या आहेत आणि जिल्हा परिषदच्या कुठल्याही शाळा, कॉर्पोरेशनच्या शाळा, ते ज्या बंद पडलेल्या आहेत, आपण निवडून आल्यानंतर त्या सुरू करणार.
सर, एक मिनिट बोल.
मुळात कसं आहे, शिक्षण हाच इतका व्यापक विषय आहे आणि या विषयावर माझं हे प्रामाणिक मत आहे की अत्यंत गांभीर्याने, म्हणजे ज्याला आपण नॉन पॉलिटिकल म्हणतो, असं विचार करण्याची गरज आहे आणि ते आमूलाग्र बदल. असे बरेच बरेच असे प्रश्न आहेत शैक्षणिक धोरणातले. म्हणजे एका बाजूला मराठी शाळा, एका बाजूला आपण म्हणतो की मराठी भाषेचं संवर्धन झालं पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला मराठी शाळा आपण कमी करतो. पटसंख्येचा प्रश्न आहे, पटसंख्येमुळे शाळा कमी होत आहेत, पटसंख्येमुळे शिक्षक अतिरिक्त होत आहेत, पटसंख्येमुळे मुख्याध्यापकांची पदं रिक्त होत आहेत. आता हे सगळे जे प्रश्न आहेत ते इतके एकात एक गुंतलेले आहेत आणि याच्यावर कुठेतरी धोरण म्हणून शासनाने निर्णय घेण्याची गरज आहे असं मला वाटतं.
नवीन युवक आजकाल बेरोजगार होत चालला आहे, तर त्या त्यांच्या रोजगारासाठी आपले पुढचे प्रयत्न काय असणार?
मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की मी सध्या तरी मी जसं मी पहिल्यांदा सांगितलं की राजकारण विरहित या पदवीधर मतदारसंघाकडे मी प्रामाणिकपणे बघतोय आणि तसं काम करण्याची माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे. मग तो बे बेरोजगार तरुण कुठल्याही पक्षाचा असू दे, माझ्यासाठी तो माझ्या कोकणातला पदवीधर आहे आणि त्याला कुठेतरी नोकरी मिळणं गरजेचं आहे. यालाही खूप मर्यादा आहेत सध्या, तरी पण स्थानिक जे प्रकल्प येतात त्या प्रकल्पांमध्ये आग्रहाने याच तरुणांचा समावेश झाला पाहिजे अशी माझी भूमिका राहणार आहे.
महागाईविषयी कोणी पण बोलत नाही आणि ते आग्रही धरत नाही जास्त, यासाठी आपण काय आग्रही धर, जे महागाई वाढलेली आहे ती महागाई कमी होत नाही, दिवसेंदिवस वाढत चालली आणि सामान्यांचे कंबरडं मोडत चालले, तर त्याच्यासाठी तुम्ही आग्रहाचं जाणार?
काय काय मी या सगळ्यासाठी आग्रही राहीन, पण मुळात असं आहे की हे सभागृह खूप मोठं आहे, खालचं सभागृह खूप मोठं आहे, सगळे आमदार तिथे आहेत, या सर्वांनी एकत्रितपणे, कारण महागाईची झळ Maharashtra तल्या प्रत्येक गरीब माणसालाच लागते असं नव्हे तर प्रत्येकाला ती झळ लागते. त्याच्यामुळे हा तर म्हणजे महागाई असू दे, नाहीतर जे असं मोठं विधान होतं दहा वर्षापूर्वी की प्रत्येक वर्षी दोन कोटी रोजगार मिळतील, दोन कोटी रोजगार मिळाले असते तर मला आज असे प्रेस कॉन्फरन्स घेऊन असं सांगायला लागलं नसतं की बाबा Maharashtra तले जे पदवीधर तरुण आहेत ते इतक्या प्रमाणात बेकारीत बसलेले आहेत, हे मला सांगायला मला संधीच मिळाली नसती. त्याच्यामुळे बेकारीही मोठी आहे, महागाई आहे, अनेक प्रश्न असे आहेत, शिक्षकांचे प्रश्न नुसते नव्हे तर जे जे पदवीधर नोकरीत आहेत त्यांचेही वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत प्रलंबित. या सगळ्यांकडे बघण्याची गरज आहे आणि हा मतदारसंघाची व्याप्ती इतकी मोठी आहे, पण दुर्दैवाने जे म जे आमदार आहेत त्यांनी एका विशिष्ट शहरापुरतं फक्त ती आमदारकी बंदिस्त करून ठेवली आहे. खरं तर हा मतदारसंघ गोव्याच्या बॉर्डरपासून म्हणजे मोखाडापासून हा मतदारसंघ पत्रादेवी म्हणजे गोव्याच्या बॉर्डरपर्यंत हा मतदारसंघ आहे. या या मतदारसंघातली जी भौगोलिक कारणं आहेत ती प्रत्येक जिल्हा निहाय भौगोलिक कारणं वेगळी आहेत. म्हणजे आदिवासी बहुल आहे आमचा पालघर, इथे ठाणा आहे, पुढे रायगड आहे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, प्रत्येक जिल्ह्याचे प्रश्न वेगळे आहेत. पण हे कोण बघणार? मग या मतदारसंघातून आलेल्या आमदारांनी किमान पक्षी तुम्ही ज्या ज्या कारणासाठी तुम्ही आमदारकी घेतलात कमीत कमी त्या कारणावर तरी काम केलं पाहिजे प्रामाणिकपणे. अजिबात ते झालेलं नाही हे मी इथे नमूद करतो.
सर, आप विधानसभा अगर जीत के आते हैं तो कौन कौन से कदम उठाएंगे कोकण विकास के लिए?
नहीं, मैंने आपको बोल दिया ना, ये विकास की बात तो बहुत दूर है. मैं जो बात कर रहा हूँ अनएम्प्लॉयड जो ग्रेजुएट्स है उनके बारे में मैं बात कर रहा हूँ पहले, क्योंकि उनके लिए मैं ये चुनाव लड़ रहा हूँ. तो मुझे उम्मीद है कि अगर मुझे मौका मिला तो मैं जो लोकल प्रोजेक्ट्स आएंगे हर डिस्ट्रिक्ट में, वहाँ इन बच्चों को उनको मौका मिलने के लिए मैं कोशिश करूँगा पहले.
आपने जुनी पेंशन योजना के बारे में कहा.
तुमचे प्रतिस्पर्धी निरंजन डाव
जी जी वो भी ओल्ड ओल्ड पेंशन जो स्कीम है वो एप्लीकेबल करने के लिए हम लोग ज़्यादा उनके लिए कोशिश करेंगे.
तुमचे प्रतिस्पर्धी निरंजन डावखरे आहेत. कोकणामध्ये महाविकास आघाडीला पोषक असं वातावरण नाही असं लोकसभेत दिसून आलं. खरंच हे आव्हान असं वाटतं?
नाही, मला हे आव्हान वगैरे असं बिलकुल वाटत नाही, कारण जरी ते प्रतिस्पर्धी असले तरी माझे ते चांगलेच प्रतिस्पर्धी आहेत. कारण मला वाटतं पहिल्यांदा मनसेने त्यांचा उमेदवार उभा केला होता आणि त्यांनी तीन चार प्रेस कॉन्फरन्स छान घेतल्या पटापट आणि त्यांनी वस्तुस्थिती सांगितली नेमकी की हे उमेदवार कसे आहेत, या उमेदवारांनी काय केलं बारा वर्षात, ते त्यांनीच सांगितलं. त्यामुळे माझं काम खूपसं हलकं झालं. मग त्यांनी पाठिंबा वगैरे दिला, हे चांगलं झालं. पण माझं काम खूप हलकं झालं की लोकांना नीट कळलं की यांनी बारा वर्षात काहीही केलं नाही, हे लोकांना नीट कळलं. आणि आत्ता देखील मी ते सांगतोय की त्यांनी जर बारा वर्षात चांगलं काम केलं असतं तर खऱ्या अर्थाने ते प्रतिस्पर्धी ह्या शब्दासाठी मला वाटतं तो शब्द वापरणं योग्य झालं असतं.
सर, पदवीधर मतदारसंघामध्ये ज्यांची नोंदणी आहे त्यांची खूप जणांची नावं गायब आहेत. म्हणजे आम्ही गेल्या वेळेला मतदान केलं होतं आणि आताही नाही, जसं मुंबईत आहे तसं कोकणात पण आहे. तर मग त्यासाठी काय करणार?
नाही, आता
खूप लोकांचे फॉर्म पण भरून घेतलेत पुन्हा रिवाईज, तरी ते त्या यादीमध्ये आम्ही दिसत नाही आहोत, तर काय करणार?
नाही साहेब, ह्याला जोडून एक मुद्दा होता की पदवीधर एकदा मी झालो की मी आयुष्यभर पदवीधरच राहणार. ती काय पदवी काय रिवोक होत नाही, ती सातत्याने त्याची नोंदणी पुन्हा पुन्हा करणं हा एक कॉम्प्लिकेटेड मुद्दा आहे.
हो, परत कशाला भरायला पाहिजे?
आणि ते जर समजा पदवीधर नोंदणी करून एपिक कार्डला त्याचं जर संलग्न करून घेतलं आपला जो मूळ इलेक्शन कमिशनचं जे कार्ड आहे तर ते अधिक सोयीचं होईल.
म्हणजे मागच्या वेळेला आम्ही होतो, पत्ता बदलला किंवा काय झालं म्हणून ते बदलतं कसं? आणि पुन्हा काही राजकीय पक्ष खास आमच्याकडे मोहीम राबवून ते भरून घेतले, मग ते आमचे फॉर्म गायब कुठे झाले, असं पण आहे आमचं बघून घेतलं.
नाही, आम्ही नोंदणी करताना हा मुद्दा प्रत्येक ठिकाणी उपस्थित केला गेला, कारण मी गेले आठ महिने या मतदारसंघात आम्ही पक्षातर्फे ही नोंदणी केली. हे माझे राजेश शर्मा माझे सहसमन्वयक आहेत कोकण पदवीधर मतदारसंघाचे. आम्ही दोघांनी खूप मेहनत घेतली. आठ महिने आम्ही मेंबरशिप करत होतो तेव्हा हे प्रश्न आले. पण माझी माहिती अशी आहे की या संदर्भात एकदा नव्हे तर तब्बल दोन वेळेला सुप्रीम कोर्टापर्यंत हा विषय गेलेला आहे. पण सुप्रीम कोर्टाने आयोगाचंच म्हणणं मान्य धरलं आणि प्रत्येक सहा वर्षानंतर नवीन मेंबरशिप करावी असं आयोगाने म्हटलेलं आहे. तरी पण मी
नवीन करावी सर, पण आम्ही पूर्वीचे आहोत त्याचं म्हणतोय. नवीन वेगळे आणि आम्ही वेगळे.
नाही, ते म्हणतात की स्थलांतरितांचा प्रश्न जास्त असतो या मतदारसंघात, त्याच्यामुळे नोंदणी पुन्हा करावी असा त्यांचा आग्रह आहे.
हां,
तरी पण भविष्यात या प्रश्नावर पुन्हा आवाज उठवण्याची गरज आहे असं मलाही वाटतं मलाही वाटतं.
पण आता म्हणजे आमचं गेलं.
आता आता झालेलं आहे त्याच्यावर ते काय उत्तर देत नाहीत. ते म्हणतात झालं ते, आता आता election direct. Yes.
Sir, I would like to ask you a small question, which is quite different from what you're meeting actually. Since last more than six months, I'm seeing that many meetings have been held, press conference regarding about the Konkan people. So I would like to know, since last seventy-five years after independence, what Konkan was not coming up because of that? Or now, since last six months, I think that people are coming and having a press conference for this Konkan people, that there is no education, no employment, and so and so going on. That. So what you want to say on that, sir? Because for so many years there was no conference I've seen, sir.
No, I am very sorry to say it is not the question. I I am not I am not I have not come here to ask for the there is no development and all these things. I am just I am talking about the unemployed graduates.
In, yeah, that also brought to your notice.
That's all. That is that is the only issue. What what you are talking, that is not my issue right now.
No, in that I've spoken to that also, that there is no proper education is done. Secondly, there is no employment. So what you are going to think and what are the you want to say about the, uh, that is what, that was also I asked you in that also.
That I am telling. The same thing I am telling you, whatever the possibilities are there for the graduates, for that I will try for them. Suppose my in my in my district some private projects are coming, I will insist to that uh, that management, they should give the priority to the graduates who are, who don't have the employment.
But what are the people are in the election who have won M L A and what have, but they are not doing any good job. These people are just taking and so.
Therefore, I see, therefore I have come here to appeal the people, those who wants to work sincerely as a graduate constituency, please you vote only them. That is my request to all of them. And therefore I have come here.
Thank you sir.
Yeah.
Sir, तुम्ही प्रकल्पाचं म्हणालात, पण प्रकल्पाला तिथे मोठा विरोध केला जातो. जर प्रकल्प झाले नाहीत तर शिक्षणासाठी ज्या संस्था आहेत किंवा हॉस्पिटल म्हणा, या बेसिक गोष्टी तिथे येणार नाही. मग तुम्हाला असं वाटत नाही का ह्या प्रकल्पांना जे विरोध होत आहे ते कुठेतरी थांबवायला हवे? कारण की प्रकल्प आला तर बाकीच्या सुधारणा होतात.
मी मी एक काम करतो, माझं सव्वीस तारखेचं इलेक्शन झालं की मी याच्यावर तुमच्याशी मोकळेपणाने बोलतो. याचं कारण असं आहे की कोकणातले प्रकल्प, आता हे प्रकल्प हा शब्द खूप मोठा आणि छान वाटतो ऐकायला, पण कोकणातल्या लोकांचं म्हणणं असं आहे की असे प्रकल्प आणा की ज्या प्रकल्पामुळे प्रदूषण होणार नाही, कोकणातला निसर्ग चांगला राहील, कोकणातलं जे वैभव आहे निसर्गाच्या दृष्टीने मिळालेलं ते चांगलं राहील, अशी एक माफक अपेक्षा कोकणातल्या लोकांची आहे. आता ही चूक आहे असं कसं म्हणायचं आपण? मोठा प्रकल्प आहे, दोन लाखाचा प्रकल्प आहे, तीन लाखाचा प्रकल्प प्रकल्प आहे म्हणून तो तुम्ही ॲक्सेप्ट करा असं म्हणता येणार नाही. मला उलट जरा कमी शब्दात असं सांगायला मला आवडेल की असे प्रकल्प आणताना जनजागरण मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे, लोकांना विश्वासात घ्यायला पाहिजे, लोकांना प्रकल्पाची नीट माहिती दिली गेली पाहिजे, कारण त्या लोकांच्या त्या जमिनी आहेत, त्यांचं आयुष्य तिथे गेलेलं आहे आणि त्यांना जेव्हा आपण म्हणतो की इथून उठा, त्या उठायच्या आधी त्यांना कुठे बसवायचं आहे त्यांना ते नीट सांगितलं गेलं पाहिजे. आणि मला वाटतं हे हे मूळ प्रश्न आहे, याच्याकडे थोड्याशा वेगळ्या अँगलने बघितलं पाहिजे. पण दुर्दैवाने काय झालं आहे, आमच्यावर एक असा शिक्का बसला आहे की कोकणातली लोकं म्हणजे प्रकल्पाला विरोध, पण आमच्याकडे जे वैभव आहे त्याच्यावर का नाही बोलत तुम्ही लोकं? त्याच्यावर बोला ना. आमच्याकडे जो निसर्ग आहे त्याच्यावर बोला ना. या ना तुम्ही, तुम्ही अलिबागला या, तुम्ही रत्नागिरीला दापोलीत या, तुम्ही माझ्या गणपतीपुळ्यात या, तुम्ही खाली राजापूरला या, तुम्ही खाली सिंधुदुर्गात या, बघा ना समुद्रकिनारे कसे आहेत ते आमचे, आमच्याकडे बघा ना वैभव कसं आहे ते सगळं, ते डेव्हलप करायचं बोला ना. आमचा रस्ता साधा अजून होत नाही आहे, साधा रस्ता होत नाही आहे, कशी डेव्हलपमेंट मग होईल? सो आमचं म्हणणं असं आहे की एखाद्या गोष्टी भागाचा विकास व्हायला नुसते मोठे प्रकल्पच लागतात का? आजच्या काळात तरी जगात असे किती किती देश आहेत की जे पर्यटनावर त्यांचं उत्कृष्ट अर्थव्यवस्था चालू आहे त्यांची, असे देश आहेत, नुसतं राज्य नाही मी सांगत आहे. मग आमचा कोकण का नाही चालत त्याच्यावर? आमचा कोकण पर्यटनावर, आंब्यावर, मासेमारीवर, काजूवर नाही चालू शकत? चालू शकेल, त्याला एक प्रॉपर नियोजन पाहिजे, त्याचं एक प्लॅनिंग पाहिजे, सरकारचा मोठा आधार पाहिजे त्याला. मला वाटतं बऱ्याच गोष्टी अशा आहेत ज्या आपल्याला बोलता येतील.
शेख साहेब, अ, साक्षरतेच्या प्रमाणात महाराष्ट्रातल्या साक्षरतेच्या प्रमाणात न- पहिला नंबर असणारा सिंधुदुर्ग जिल्हा असेल किंवा कोकण असेल किंवा गुणवंत विद्यार्थी देणारा कोकण असेल, या कोकणातल्या ह्या जुन्या शैक्षणिक संस्था बंद होतात असं तुम्ही म्हणताय, तर या शैक्षणिक संस्थांना बंद करण्याची वेळ कोणी आणली किंवा याला जबाबदार कोण आहे?
नाही नाही बंद होत आहेत नाही म्हटलं. मी असं म्हटलं, एन ई पी आणि यू जी सी यांचा जो आता मास्टर प्लॅन चालू आहे सगळा, तो बघता भविष्यात या संस्थांना आपल्या शाळा किंवा कॉलेजेस बंद करण्याशिवाय दुसरा पर्याय उरणार नाही असं मी म्हटलं. आणि म्हणून त्याच्यासाठी या सर्व शैक्षणिक संस्थांना एकत्रित करून या एन ई पीवर असेल किंवा Maharashtra शासन असेल किंवा मुंबई विद्यापीठ असेल यांच्या धोरणावर एकत्रित चर्चा वि विनिमय करून एक कुठल्या तरी निर्णयाप्रत यायला लागेल की आम्हाला या गोष्टी नको आहेत हे स्पष्टपणाने सांगायला लागेल, असं मी तुम्हाला मागाशी म्हटलं.
मुरबाडचे आमदार किसन कथोरे त्यांनी विधान लोकसभा निवडणुकीमध्ये जो पक्षविरोधी कारवाई हे केली होती, प्रचार यंत्रणेमध्ये त्यांनी भूमिका निभावल्यामुळे जगन्नाथ पाटील यांनी त्यांच्यावर पक्षविरोधी कारवाई करा म्हणून मागणी केली होती. आता तेच कथोरे आता हे करतायत, प्रचार यंत्रणेमध्ये ते सहभागी आहेत, त्याचा फायदा तुम्हाला किती होतो?
<laughs> मी ही जी प्रेस कॉन्फरन्स घेतो आहे ही फक्त कोकण पदवीधर मतदारसंघ म्हणून घेतो आहे आणि मी अशी तुम्हालाही विनंती केली की कोकण पदवीधर मतदारसंघ जरी राजकीय पक्ष म्हणून आम्ही लढवत असलो, म्हणजे मी महाविकास आघाडी म्हणून आमचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले, शिवसेनेचे नेते उद्धवजी ठाकरे, राष्ट्रवादीचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या आशीर्वादाने जरी मी लढत असलो तरीही मी तुम्हालाही विनंती केली की ज्यांच्यासाठी ही मी निवडणूक लढतो आहे त्यांच्यासाठी मला प्रामाणिकपणे असं वाटतं की ही राजकीय फड हा असू नये. हा कोकणातल्या विद्यार्थ्यांसाठी, कोकणातल्या बेरोजगारांसाठी, को कोकणातल्या तरुणांसाठी ही लढाई असावी, ती लढण्यासाठी मी उभा आहे. त्यामुळे मी राजकीय मी बोलायचं मुद्दाम टाळतो आहे आणि मी गेले आम्ही जो प्रचार संपूर्ण करतो आहोत त्यातही आम्ही हे राजकीय करत नाही किंवा विरोधी पक्षाचा आमदार विद्यमान आहे म्हणून त्याच्यावर बोला असंही नाही. आम्ही फक्त विद्यमान आमदाराबद्दल वस्तुस्थिती सांगतोय की त्यांनी बारा वर्षात चुकूनही एकही काम असं केलेलं नाही की जे पदवीधरांसाठी आहे, एकही काम नाही आहे. त्यांनी अलीकडे छान बारा वीस पानांची एक पुस्तिका छापली आहे, खूप छान आहे, त्याचं प्रिंटिंग खूप चांगलं आहे, कागद खूप चांगला आहे, चांगल्या पद्धतीचं आहे, पण त्याच्यात पदवीधरांसाठी हे काम केलं असा उल्लेख नाही, असा उल्लेख नाही. नेत्यांबरोबरचे फोटो आहेत, कुठे एक कॉम्प्युटर दिला आहे, कुठे काहीतरी एक छोटी भेट दिली आहे. मला असं वाटतं की आमदार वेगवेगळे आहेत, मतदारसंघाचे आमदार आहेत, शिक्षकांचे आमदार आहेत, आमदारांमधून आलेले आमदार आहेत, त्यांची कामं आहेत ना वेगवेगळी. तसं या आमदाराचं पण काम वेगळं आहे. याचं काम आमची अपेक्षा अशी आहे की यांनी हे पाखाडी केली, विहिरीला पैसे दिले, एक कॉम्प्युटर दिला, करावं, करू नयेच असं नाही मी म्हणणार, पण त्याच्यापेक्षा तुमचं खरं काम असं आहे की तुम्ही पदवीधरांसाठी काय केलात आणि काय करणार आहात हे सांगा. हे खरं पदवीधर आमदाराचं काम आहे असं मला वाटतं, जे दुर्दैवाने गेल्या बारा वर्षात झालेलं नाही.
तर एक ह्या निवडणुकीमध्ये एक मुद्दा असा पुढे येतो आहे की पदवीधरांचा जो निधी असतो तो फक्त पदवीधरांसाठीच वापरला जावा, तो इतर कामासाठी वापरला जाऊ नये. उद्या तुम्ही सभागृहात आल्यावर यावर काय विचार केला जाईल किंवा त्याचं एक मागणी केली जाईल?
नाही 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 मुद्दा मुद्दा हा नाही आहे की तो रिज त्यांच्यासाठी आहे की नाही, तर विषयच येत नाही. माझा विषयच आहे की कोकण पदवीधर मतदारसंघ, मग माझा निधी मी माझ्या कामासाठी मी वापरा वापरणार नाही तर कुठे वापरणार मी? तो प्रामुख्याने तो तिथेच वापरला जावा असं प्रत्येक या या मतदारसंघातून निवडून येणाऱ्या आमदाराने कटाक्षाने हे बघितलं पाहिजे की मी ज्या कारणासाठी, ज्या मतांवर मी निवडून येतो त्याच्यासाठीच हा निधी वापरला गेला पाहिजे. Thank you, धन्यवाद.